व्हायरल मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनलमध्ये नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई या संवर्गातील रिक्त पदांची भरती होणार आहे. 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये रिक्त झालेली व 1 जानेवारी 2025 ते 31 डिसेंबर 2025 या कालावधीमध्ये रिक्त होणारी 15,631 पदे भरण्याकरिता राबवायच्या भरती प्रक्रियेस राज्य शासनाने मंजुरी दिली आहे. 12 ऑगस्ट 2025 रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये रिक्त पदांच्या भरतीच्या मान्यता प्रक्रियेस मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. आता कोणत्या पदांसाठी किती जागा आहेत हे एकदा आपण पाहूयात. पोलीस शिपाई या पदासाठी 12,399, पोलीस शिपाई चालक या पदासाठी 234, बँड्समन या पदासाठी 25, सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी 2393 आणि कारागृह शिपाई या पदासाठी 580 जागांवर भरती करण्यात येणार आहे. राज्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने पोलीस शिपाई संवर्गातील पदांची अत्यंत आवश्यकता असल्याने सदर संवर्गातील 100% रिक्त पदे तातडीने भरणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह शिपाई संवर्गातील पदांची भरती करण्यात येणार आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 4 मे 2022 व दिनांक 21 नोव्हेंबर 2022 च्या शासन निर्णय तरतुदीमधून शिथिलता देऊन पोलीस शिपाई भरती सन 2024-25 ची भरती प्रक्रिया घटक स्तरावरून राबविण्यात तसेच OMR आधारित लेखी परीक्षा घेण्यास मान्यता देण्यात आली आहे. सन 2022 व सन 2023 मध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळेची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियाकरिता आवेदन अर्ज सादर करण्यात पात्र ठरवण्यात येत आहे. प्रस्तुत भरती प्रक्रियेसाठी यापूर्वीच्या पोलीस शिपाई भरतीप्रमाणेच खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता रुपये 450 व मागास प्रवर्गातील उमेदवारांकरिता रुपये 350 इतके परीक्षा शुल्क आकारण्यास तसेच परीक्षा शुल्क स्वरूपात जमा झालेली रक्कम आवश्यकतेनुसार भरती प्रक्रियाकरिता खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे.